आपल्या संपूर्ण हिंदुस्थानवरती मुसलमानांनी हजारो वर्ष राज्य केलं आणि आपल्या भारत देशातील हजारो मंदिरं पाडली आणि मस्जिदी त्या ठिकाणी बांधल्या आणि लाखो लोकांना धर्म परिवर्तन करावयास भाग पाडलं. आणि त्याच्यामधलाच एक मुस्लिम शासक हा पापी औरंग्या स्वतःला अखंड हिंदुस्थानचा हा बादशाह समजत होता. अक्षरशः खरंच विचार केला, ह्या औरंगजेबाचं नाव सुद्धा जिभेवरती घेऊ शकत नाही आपण, खराब वाटतं का हा पापी. एक 4-5 दिवसापूर्वी टीव्हीला मी बातमी पाहिली की या औरंगजेबाची पिलावळ या महाराष्ट्रात देशात राहत्यात. पिलावळ म्हणजे अबू आझमी असे अनेक लोक आहेत. औरंगजेबाला भारत देशाचा उद्गाता म्हणतात. यानं मंदिरं पाडली नाही बांधली म्हणतात. इथल्या रयतेवरती अत्याचार केला नाही असं म्हणतात. सोन्याचा धूर निघत होता औरंगजेब होता तवा, अशी ही पिल्लावळ म्हणते. आणि त्याच्यासाठीच मी एक व्हिडिओ बनवला होता औरंगजेबाच्या कबरेविषयी. त्याला कमेंट बी या पिलावळांनी अनेक दिलत्या. तर मित्रांनो, औरंगजेब तर हा पापी होता, राक्षसी होता आणि यानं निश्चय केलता की संपूर्ण हिंदुस्थान मुस्लिम बनवायचा आणि अशी जय्यत तयारी सुद्धा चालू केली ती. परंतु या औरंगजेबाला रोखण्याचं काम छत्रपती शिवरायांनी केलं, छत्रपती शंभूराजांनी केलं, म्हणून आज आपण हिंदू राहिलो आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे औरंगजेबाचा पापाचा घडा आणि पापाचा पाडा हा पूर्ण या ठिकाणी मी वाचला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि महाराष्ट्राच्या तरुणाच्या प्रत्येक मनात ही भळभळती जखम कायम राहावी हिंदूंच्या रक्षणासाठी, त्यासाठी व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत पहा. आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे अशी कमेंट आम्हाला जरूर द्या. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. तर तो दिवस होता 2 एप्रिल 1679. हा मुघल बादशाह औरंग्या शुक्रवारचं नमाज म्हणजे जुम्मा तो अदा करण्यासाठी लाल किल्ल्यातून बाहेर आला. या औरंग्याची शाही सवारी जामा मस्जिदीच्या दिशेनं जात होती. अचानक त्यानं पाहिलं, या राक्षसानं हजार लोक त्याची वाट पाहत होती. प्रत्येक जण हात जोडून उभा होता. हे सर्व लोक हिंदू होते आणि ही सर्व लोक जजिया कर माफ करण्यासाठी माफी मागत होते. या औरंग्यानं पाहिलं आणि त्यानं सांगितलं बाजूला व्हा. थोड्या वेळाने लोक सगळी बाजूला झाली, त्याला रस्ता दिला. परंतु ह्या औरंग्याला राग आला आणि त्यानं आपल्या सरदारांना सांगितलं की या लोकांच्या अंगावरती हत्ती सोडा. आणि विचार करा, औरंग्याच्या या सरदारांनी हत्तीला दारू पाजली आणि पिसाळलेली हत्ती सोडली. तो हत्तीच्या पायाखाली हजारो लोक तुडवली गेली, मृत्युमुखी पडली. आणि मित्रांनो, हा जजिया कर माफ करण्यासाठी आलेली हिंदू लोक होती. देशातील सगळ्या जाती धर्माची लोक होती, फक्त मुस्लिम सोडून. तर मित्रांनो, या कराबद्दल आपण पुढे जाणणार आहोत. हा कर कसा होता? हा कर म्हणजे हिंदूंना मुस्लिम बनवण्यासाठी आखलेली औरंगजेबाची योजना. तर जजिरा हा कर एक प्रकारचा टॅक्स होता आणि धर्मानुसार तो वसूल केला जात होता, जातीनुसार तो वसूल केला जात होता. म्हणजे ज्यानं इस्लाम धर्म स्वीकारलाय त्याला हा जजिरा कर नव्हता आणि जो मुस्लिम धर्म स्वीकारत नाही त्याला तो कर द्यायला लावायचा. कर नाही दिला हत्तीच्या पायाखाली दिलं जात होतं, मुंडकी तोडली जात होती. असा हा भयानक कर. घरातून आया बहिणींना ओढून नेलं जात होतं. एवढा भयानक हा जजिरा कर होता. मोहम्मद बिन काशिम याच्यानंतर फिरोज शाह तुगलक, लोधी, अलाउद्दीन खिलजी आणि नंतर औरंग्याचा परदादा अकबर बादशाह, जहांगीर यांच्या वेळेस सुद्धा हा कर वसूल केला जात होता याच्या अगोदर. परंतु 1564 मध्ये अकबरानं हिंदू आणि मुस्लिम यांच्यातील जवळीक व्हावी म्हणून हा कर बंद केला आणि याच्यानंतर जहांगीर व शहाजहानने हा कर परत लावला नाही. परंतु हा कट्टरपंथी औरंग्या अखंड हिंदुस्थानला इस्लाम धर्म करण्यासाठी हा जजिया कर औरंगजेबानं लावला होता. आणि त्यावेळी हिंदुस्थानामधली हजारो मंदिरं तोडण्याचं फरमान या राक्षसानं काढलं होतं औरंग्यानं. अहो, काही इतिहासकार सांगतात की या औरंग्यानं या हिंदुस्थानचे तुकडं करण्याचं बीज पहिलंच रोवलं होतं. त्याचं रहस्य मित्रांनो की ज्यावेळी शहाजहानच्या मुलामध्ये दिल्लीच्या गादीसाठी भांडणं लागली होती, ते वर्ष होतं 1657. मुघल बादशाह शहाजहान म्हातारा झाला होता, वयस्कर. त्यानं विचार केला की जिवंत असतानाच माझा एक चांगला मुलगा या सहा मुलापैकी दिल्लीचा उत्तराधिकारी मी करणार, म्हणजे दिल्लीच्या गादीवर बसवणार, असं हे त्या ठिकाणी ठरवलं. आणि त्यानं शहाजहाननं उत्तराधिकारी सुद्धा घोषित केला. शहाजहानचा मोठ्या मुलाला घोषित केलं, दारा शिकोहला. दारा शिकोह हा शहाजहानचा चांगला मुलगा होता. सगळ्या जाती धर्मांना घेऊन जाणारा हा मुलगा होता. हिंदू, इस्लाम म्हणजे कुठलाही धर्म असो, त्या सगळ्या धर्मांना मानणारा हा मुलगा होता. त्या ठिकाणी हा शहाजहानचा तो लाडका होता सगळ्यात आणि दिल्लीतली सगळी रयत सुद्धा त्याला मानत होती. आता ह्याला उत्तराधिकारी बनवल्यानंतर ही बातमी अकबराच्या सगळ्या मुलांना समजली बाकीच्या, आणि सगळेजण त्या ठिकाणी धावत आले, नाराज झाले, मला करा बादशाह असे म्हणू लागले. परंतु बाकीची जी मुलं होती त्यांना अजिबात आवडलं नाही. त्यातला पहिला मुलगा म्हणजे औरंगजेब, तो दख्खनमध्ये होता आणि दुसरा मुलगा मुराद, तो गुजरातमध्ये होता आणि तिसरा शहा सुजा.
तो बंगालमध्ये होता. तर याच्यामध्ये औरंगजेब हा सगळ्यात राक्षसी वृत्तीचा होता लहानपणापासूनच. दारा शिकोह बादशाह झाल्याचं पाहून त्याला फार राग आला. एवढंच नाही तर जी दुसरी दोन मुलं होती यांनी गुजरात आणि बंगाल यांना स्वतंत्र राज्य घोषित केलं, स्वतःच राज्य घोषित केलं आणि स्वतः राजे झाले. आणि त्याच वेळी हा औरंगजेब दिल्लीच्या गादीसाठी दारा शिकोहच्या विरोधात यानं कटकारस्थान त्या ठिकाणी चालू केलं, आपल्या भावाच्या विरोधात सख्या. तर मित्रांनो, औरंगजेबाचा जन्म हा 3 नोव्हेंबर 1618 दाहोडमध्ये झाला. आणि दारा शिकोह हा शहाजहान आणि मुमताजचा पहिला मुलगा, लाडकी संतान होती. आणि औरंगजेब ही सहावी संतान, हा राक्षस. आणि विशेष रहस्य मी सांगतो आपल्याला की हा जो शहाजहान होता याला एका फकीराने भविष्य सांगितलं होतं की तुमच्या ज्या मुलाचे डोळे काळे असतील आणि ज्याची त्वचा सफेद असेल त्याच्यापासून तुम्ही सावध राहा. आणि शहाजहान तेव्हापासूनच औरंगजेबापासून थोडासा दूर राहत होता. आणि औरंगजेबाला सुद्धा त्याचा बाप शहाजहान लहानपणापासून आवडत नव्हता, तो नेहमी विरोध करायचा. आणि हा दारा शिकोह सर्व धर्मांच्या बरोबर तो गोड बोलत होता, सर्व लोकांच्या बरोबर. आणि त्याच वेळी हा औरंगजेबानं दिल्लीचा बादशाह होण्याचं ठरवलं, मोठा कट आखला होता. आणि हा औरंगजेब सैन्य घेऊन दिल्लीच्या दिशेनं निघाला. रस्त्यात त्याचा भाऊ नुरात त्याला भेटला. नुरातचं बी सैन्य भरपूर होतं. आणि ह्या दोघांचं सैन्य औरंगजेब घेऊन धर्मत या ठिकाणी पोहोचला. धर्मत हे ठिकाण मध्य प्रदेशात आहे. आणि मध्य प्रदेशमध्ये बघा 1658ला औरंगजेब आणि दारा शिकोह यांच्या सैन्यामध्ये फार मोठं घनघोर त्या ठिकाणी युद्ध चालू झालं. दारा शिकोह स्वतः युद्धात नव्हता, दारा शिकोहचा सरदार जशवंत सिंह या युद्धामध्ये होता. भयंकर असं युद्ध झालं. त्या ठिकाणी औरंगजेबानं आपल्या भावाच्या सैन्याला दारा शिकोहला त्या ठिकाणी हरवलं. औरंगजेब हा जोशात चालला होता, त्याला वाटत होतं की दिल्ली आता जवळ आली आपल्या. आणि नंतर पुढे मे 1658ला परत आग्रा या ठिकाणी औरंगजेब मोठी फौज घेऊन गेलता, दिल्लीच काबीज करायची होती त्याला. आणि त्या ठिकाणी दारा शिकोह बरोबर परत मोठं एक युद्ध झालं, त्या ठिकाणी सुद्धा औरंगजेब जिंकला. नंतर 21 जुलै 1658ला स्वतः दिल्लीचा बादशाह त्यानं घोषित केला औरंगजेबाने बघा. परंतु त्याचं शेवटचं युद्ध बाकी होतं आणि ते जे युद्ध झालं ते राजस्थानमध्ये झालं, अजमेरला दारा शिकोह बरोबर भयंकर असं युद्ध झालं. आणि याही युद्धामध्ये औरंगजेबानं आपल्या भावाला हरवलं आणि त्या ठिकाणी दारा शिकोह पळून गेला औरंगजेबापासून जीव वाचवण्यासाठी. औरंगजेबानं या दारा शिकोहला पकडण्यासाठी फौज पाठवली होती, परंतु दारा शिकोह सापडत नव्हता. परंतु ज्याच्या घरी दारा शिकोह लपला होता तोच गद्दार झाला आणि दारा शिकोह त्या ठिकाणी पकडला गेला. आणि नंतर दारा शिकोहला या औरंगजेबानं, ध्यान देऊन ऐका, स्वतःच्या भावाला दिल्लीमध्ये आणलं कैद करून. दारा शिकोहला दिल्लीमध्ये मानणारी लोक ही भरपूर होती बघा, त्याच्यावर प्रेम करणार तिथली रयत. हा औरंगजेब एवढा भयानक होता की स्वतःच्या भावाला दारा शिकोहला बंदिस्त केलं, एका हत्तीवर बसवलं. आणि विशेष म्हणजे दारा शिकोहचा एक छोटासा मुलगा होता हो, या छोट्या बाळाला सुद्धा हत्तीवर बसवलं. याची दिंड दोघांची दिल्लीमधून काढली ह्या औरंगजेबानं.
अक्षरशः दिल्लीमधील रयत त्या ठिकाणी रडत होती की एवढा चांगला राजाला बंदिस्त बनवलं या महापापी औरंगजेबानं. आणि शेवटी विचार करा, औरंगजेब किती पापी होता. या औरंगजेबानं दारा शिको आणि त्याचा मुलगा दरबारात आणलं आणि या छोट्या मुलाच्या समोर आपल्या सख्या भावाचं दारा शिकोचं तलवारीनं मुंडकं उडवलंय औरंगजेबानं. मुंडकं जमिनीवर पडलं तरी औरंगजेब त्या ठिकाणी त्या मुंडक्यावरती वार करत होता. असा हा भयानक राक्षस होता. परंतु मित्रांनो, औरंगजेबाला राजा बनता येत नव्हता त्या ठिकाणी, कारण औरंगजेबाचा बाप मुघल बादशाह शहाजहान जिवंत होता. त्याला सुद्धा तुरुंगात टाकलं औरंगजेबानं, आधीच टाकलं होता तुरुंगात. आणि नंतर हे मुंडकं, स्वतःच्या भावाचं मुंडकं भेट म्हणून तुरुंगात पाठवलं आपल्या बापाकडं, शहाजहानकडं. शहाजहानला सांगितलं त्या ठिकाणी नोकरानं, सरदारानं की औरंगजेब तुमची ध्यान काढतोय, तुम्हाला भेट पाठवली. शहाजहानला त्या ठिकाणी आनंद झाला थोडा वेळ की औरंगजेब काहीतरी सुधारला असेल, परंतु त्याने पाहिलं की आपल्या लाडक्या मुलाचं मुंडकं आणि त्या ठिकाणी तो बेशुद्ध पडला. विचार करा, असा हा राक्षसी वृत्तीचा औरंगजेब, हा कसा हो कुणावरती प्रेम करणार, कसा हा रयतेवरती प्रेम करणारा राजा असेल. आणि तरी सुद्धा या देशातल्या औरंगजेबाच्या काही अवलादी आहेत हाणून मारून केलेल्या, त्याच्यावरती आजही ते प्रेम करतात आणि त्याचं धाडस करतात आपल्या देशात राहून. मित्रांनो, हा जो इतिहास आहे दारा शिकोचा मारल्याचा, शहाजहानच्या दरबारातील इटालियन एक निकोही नावाचा, निकोही मनोची नावाचा लेखक होता, त्यानं लिहून ठेवले बघा पुस्तकात की औरंगजेबाचा हा कारनामा सगळा, इतका पापी होता. आणि नंतर औरंगजेबानं स्वतःच्या बापाला मारण्यासाठी शहाजहानला, तो मरत नाही म्हणून त्याच्या अंगाला विषारी द्रव्य चोळलं होतं. विचार करा, एवढा हा पापी हैवान होता हो. स्वतःच्या बापाला या औरंगजेबानं मारलं आणि ज्या भावाने युद्धामध्ये साथ दिली त्या भावाचं सुद्धा मुंडकं उडवलं. सगळ्या भावांना औरंगजेबानं मारून टाकलं. एवढा औरंगजेब हा पापी होता. आणि नंतर औरंगजेब बादशाह झाल्यानंतर त्यानं फरमान काढलं होतं, संपूर्ण हिंदुस्थान इस्लाम धर्म त्याला करायचा होता, एवढा कट्टर होता तो. या हिंदुस्थानमधली मंदिरं त्यानं पाडायचा हुकूम दिलता, मंदिर पाडायची आणि मस्जिद बांधायची. सगळे पुरावे आहेत, आजही पाहावायचं आपल्याला मिळतात. एवढंच नाही तर या हिंदुस्थानामधले कुठलंही मंदिर परत त्याचा जीर्णोद्धार करायचा नाही, औरंगजेबाचा आदेश होता. मंदिरामध्ये कुठेही घंटा वाजत नव्हती, औरंगजेबाचा आदेश होता. जो कोणी घंटा लावेल त्याचे हात तोडले जात होते, औरंगजेबाचं फरमान होतं. या संपूर्ण हिंदुस्थानमधला एकच भाग शिल्लक होता, ते म्हणजे छत्रपती शिवरायांचं स्वराज्य. 1630 छत्रपती शिवरायांचा जन्म. थोड्याच दिवसात 14-15 वर्षामध्ये छत्रपती शिवरायांनी हे स्वराज्य निर्माण केलं, दख्खनचं स्वराज्य, मराठ्यांचं. आणि हे फक्त स्वराज्यच औरंगजेबाला घेता येत नव्हतं आणि हे घेता न आल्यामुळं तो आलमगीर बादशाह बनू शकत नव्हता. म्हणून तर मित्रांनो, हे स्वराज्य घेण्यासाठी या औरंगजेबानं शेकडो सरदार या स्वराज्यात पाठवला, आपण इतिहासात त्याची नोंद आहे. परंतु छत्रपती शिवरायांनी असं स्वराज्य तयार केलं म्हणजे या स्वराज्यातील सगळ्या जाती धर्माची लोक स्वराज्य निर्माणाच्या कार्यामध्ये होती, 12 बलुतेदार. आणि एवढा कडवा प्रतिकार केला आणि स्वराज्य निर्माण केलं की औरंगजेब स्वराज्य घेऊ शकला नाही बघा. औरंगजेबाची अख्खी तिजोरी खाली झालती. छत्रपती शिवरायांच्या बरोबर लढाया करून करून सरदार पाठून पाठून सगळं लुटलं होतं. शेवटी तो हैराण झाला आणि कंगाल झालता औरंगजेब. औरंगजेबाची तिजोरी पूर्ण खाली झालती बघा. आणि याच वेळेस छत्रपती शिवरायांचा मृत्यू झाला 1680ला. आणि मित्रांनो, या 1680च्याच थोडंसं अगोदर हा जजिया कर चालू केला बघा. कशासाठी? या औरंगजेबाची तिजोरी भरण्यासाठी. आणि त्याचं स्वप्न साकार करायचं होतं की संपूर्ण हिंदुस्थान इस्लाम बनवायचा. आणि त्यावेळी स्वतः छत्रपती शिवरायांनी 1980च्या आधी बघा, ज्यावेळेला जजिया कर चालू केलता त्यावेळेला औरंग्याला हे पत्र पाठवलं होतं की तुम्ही जजिया कर वसूल करू नका, अनेक राज्य तुमच्या हातून जातील. जजिया कर वसूल जरी केला, इस्लाम धर्म जरी स्वीकारला तर माणसाच्या हृदयामधील हिंदू धर्म नष्ट होणार नाही, असं त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांनी सांगितलेलं होतं. हे पत्र पाठवलं होतं औरंग्याला बघा, त्याने ऐकलं नाही. आणि त्याच वेळेस लाखो लोक या देशातली इस्लाम धर्म स्वीकारायला लावला होता या जजिया कराच्या माध्यमातून औरंगजेबानं. मित्रांनो, या देशामधील मी आकडेवारी सांगू शकत नाही, परंतु लाखो लोक हिंदूच मुसलमान झालते ना, आज 30 लोक आहेत, परंतु ती लोक मानाय तयार नाहीत. असा आपला हिंदुस्थान मोठा होता हो. या औरंग्याने पुरी वाट लावली. आणि विचार करा, 1644मध्ये बघा, हा बादशाह औरंगजेब होण्याच्या अगोदर हा गुजरातमध्ये होता आणि या महापापी औरंगजेबानं गुजरातमधलं चिंतामणी मंदिर तोडलं होतं. चिंतामणी मंदिर तोडण्याच्या अगोदर त्यानं त्या ठिकाणी गाय कापली होती बघा औरंगजेबाने, या पाप्यानं. पुढची यादी ऐका आपण. हा ज्या वेळेला बादशाह बनला औरंगजेब दिल्लीचा 1668, त्यावेळी त्यांनी फरमान काढलं होतं मंदिर तोडायचं. गुजरातचं सोमनाथ मंदिर तोडण्यात आलं. उत्तर प्रदेशमधलं काशी विश्वनाथचं मंदिर औरंगजेबानं तोडलं. मथुरामधलं केशव राय मंदिर त्यानं तोडलं आणि मस्जिद बांधली. एवढंच नाही तर त्या भागाला इस्लामाबाद हे नाव ठेवलं. संपूर्ण भारतामध्ये अशी भयानक परिस्थिती निर्माण झालती की मंदिरातले पुजारी मंदिरातले ज्या मूर्त्या आहेत लपवण्याचं काम चालू होतं औरंगजेबाच्या काळामध्ये. शेवटी हा जजिया कर ज्या वेळेला चालू केलता ना त्यावेळेस विचार करा, एवढी भयानक अराजकता या देशामध्ये माजली होती. आणि हा जजिया कर चालू करून त्यानं पैसा गोळा केला, तिजोरी भरली. कशासाठी? त्याला आलमगीर बादशाह बनायचं होतं, कारण स्वराज्य त्याला घेता आलं नव्हतं. स्वराज्य घेतलं तरच तो आलमगीर बादशाह बनत होता. आणि हे स्वप्न घेऊन छत्रपती शिवरायानंतर तो महाराष्ट्रामध्ये आला. तर छत्रपती शिवरायांचा मृत्यू झाला 1680ला. छत्रपती शंभूराज स्वराज्याचं दाखलधनी होतं.
8 ते 9 वर्ष हा औरंगजेब लढला स्वराज्य घेण्यासाठी. त्याला घेता आलं का स्वराज्य? नाही घेता आलं. हे स्वराज्य घेण्याच्या नादात औरंगजेबाच्या मुली बिन लग्नाच्या राहिल्या, कित्येक सरदार बिन लग्नाचे राहिले. 26-27 वर्ष हा महाराष्ट्रात राहिला होता इकडं. शेवटी त्याच्या मुलीने सांगितलं की छत्रपती संभाजीराजांना आपण पकडू शकत नाही समोरासमोर युद्ध करून. जवळजवळ 4 लाख फौज कापून काढली होती संभाजीराजांनी. नंतर गद्दारीनं या हरामखोरानं छत्रपती संभाजीराजांना पकडलं आणि हालहाल करून मारलं. आणि हीच बळबळती जखम आज महाराष्ट्राच्या प्रत्येक तरुणाच्या मनामध्ये राहिलेली बघा. त्याचं स्वप्न होतं आलमगीर बनण्याचं, ते पुरं झालं नाही. आणि याच महाराष्ट्राच्या मातीत धारकऱ्यांनी आणि वारकऱ्यांनी त्याला सळो की पळवून सोडलं. अहिल्यानगरच्या जवळच भिंगारी या गावी औरंगजेबाचा मृत्यू झाला आणि याच महाराष्ट्राच्या मातीत तो मिसळून गेला. आणि याच मातीत तो मिसळून गेला. भारतातला एकमेव भाग आहे दख्खन, छत्रपती शिवरायांचं स्वराज्य. आणि छत्रपती शिवरायांचे हेच विचार घेऊन संपूर्ण हिंदुस्थानभर ठिणगी पेटली आणि हे मुघल नष्ट झाले नंतर पुढं. म्हणून मित्रांनो, एक लक्षात ठेवा, ज्या ज्या गावात आपण राहता त्या त्या गावातील मंदिराचा आपण जीर्णोद्धार नक्की करा राहिला असेल तर. आपल्या वीरांच्या समाध्या नीट करा. आपल्या तालुक्यातील किल्ले दुरुस्त करण्याचं काम प्रत्येक आमदाराला आपण सांगा ज्या ज्या भागातून. आणि छत्रपती शिवरायांचं स्वप्न साकार करावं. आणि सगळ्या जाती धर्म आहेत आपले हिंदू, सगळ्या जाती संघटित राहा. आणि आम्हाला शेवटी कमेंट, ही माहिती आवडली असेल तर जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे अशी कमेंट जरूर करा. कारण मित्रांनो, परत परत सांगतो, छत्रपती शिवराय आणि छत्रपती शंभूराजे होते म्हणून आज आपण या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आपण राहतोय हिंदू म्हणून अभिमानानं. हे राजे जर नसते ना, तर या महापापी औरंगजेबानं आपल्याला मुसलमान बनवलं असतं आणि सलाम अलिको म्हणत बसायला लागला असता आज सुद्धा. ही जी पिलावळ बोंबालती ना, ही पिलावळ सुद्धा हिंदूच आहे बघा. यांना हाणून मारून बनवले ते लोक. जय हिंद, जय महाराष्ट्र.